आता बायको न मिळण्याची कारण लोकांनी एक निगेटिव्ह विचार मांडलाय आता सध्या, मग मुली मिळत नाहीत. तसं नाहीये. नगर जिल्ह्याची रेंज आहे साहेब एक हजार आठशे पन्नास आपली मागच्या महिन्यातली, म्हणजे आपल्याकडे एक हजार पोर आहेत आणि आठशे पन्नास पोरे. आता दीडशे पोरं तर कवाय मोकळायचे, तो विषय नाही. ते गणपती बुडवायला नव, तो फुल एक ती टीमच आहे ती, तो मिटला. पण दुसरा प्रश्न लोकांनी डोक्यात घेतला नाही, मुलीच्या क्वालिफाईड मुलगा नाही, ही अडचण झाली आपली. आता मुलगी एम बी बी एस आहे, एम डी पोरगा पाहिजे. पोरगी बी टेक आहे, एम टेक पोरगा पाहिजे. पोरगी पी एस I, दीडशे पोलीस आहे तिच्या हाताखाली, आणि तिला पोरगा कुठे? ती बारावी पास नेऊन काय करायचं तिथं? पोरगी तहसीलदार आहे, म्हणजे दीड लाख पेमेंट आहे तिला, दीड लाख. तू लिहा तरी येते का दीड लाख?